ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभा यांच्या विद्यमाने तथागत गौतम बुद्ध व तसेच विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि आपला वेळ न घेता लागलीच कार्यक्रमाला सुरुवात करते. आणि या ठिकाणी जमलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका तथा सर्व समाज बांधवांना धम्मदीक्षा आणि पार्टीच्या वतीनं क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम असा ठासून झाला पाहिजे. चार लाईन्स देते तुमच्यासाठी. भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा. काकाजी, भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, लढवया सैनिकांना जय भीम आहे माझा. जे आहेत भीमाच्या विचाराशी इमानी प्रणय, जे आहेत भीमाच्या विचाराशी प्रणय, अशा जय भीम वाल्यांना जय भीम आहे माझा. जय भीम. क्या बात है. आणि हा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम घडवून आणणारे या कार्यक्रमाचे सर्व कार्यकर्ते, जयंती प्रमुख आदरणीय आमचे काकाजी भीमराव दादा कांबळे, तसेच सुरेश नाना साळुंके, माणिक दादा भालेराव, विकास भालेराव, प्रदीप दादा निकाळजे, पोपट चव्हाण व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी प्रथमतः आभार मानते, कारण आम्हा दोन्ही कलावंतांना त्यांनी पुनश्च या ठिकाणी येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा पुन्हा आभार मानते आणि लागलीच माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आवाज आवाज वाढवून त्यांना बँजोचा मॉनिटर में खोल दो भैया. वाह.
वा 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 वा, क्या बात है, बहुत अच्छा है. वा वा वा. दादा मॉनिटर मध्ये आवाज वाढवून द्या ना रिदमचा, मॉनिटर मध्ये रिदमचा आवाज वाढवून द्या. खूप सुंदर साऊंड आहे, जरासं आम्हाला हेल्प करत जा. वा वा वा, क्या बात है, वा वा, बहुत अच्छे.
वा वा, क्या बात है. हाँ, बहुत अच्छे. बँजोचा आवाज वाढवा ना दादा. भीमा तुझ्या जन्मा अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक महामानव तथागत गौतम बुद्ध, संत कबीर, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, संत गाडगे बाबा व तुमच्या माझ्या काळजाचे स्पंदन म्हणजे दीन दुबळ्याचे कैवारी, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व तसेच माता महामायामा जिजाऊ माता अहिल्यादेवी होळकर, माता सावित्रीबाई फुले, माता भीमाई व माता रमाई इत्यादी थोर युगपुरुषांना माऊल्यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या गायनरूपी सेवेला सुरुवात करते. तसेच लोककलावंतांच्या गळ्यातील कंठमणी कालकथित लोककवी वामनदादा कर्डक यांना सुद्धा त्रिवार अभिवादन करते. तसेच मला जन्म देणारे माझे आई वडील, त्यामध्ये माझं शून्यातून विश्व निर्माण करणारे माझे वडील, ज्यांचं पाच महिन्याखालीच निधन झालंय, असे माझे वडील या महाराष्ट्राचे ख्यातनाम बँजो वादक कवी राजकुमारजी सकपाळ यांना सुद्धा मी त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या गायनरूपी सेवेला सुरुवात करते. या विश्वा या विश्वा या विश्वात अमर ठरले महामानवाची करणी, या करणीनेच नटली या भारताची धरणी, मग या धरणीवर कराया रसिकात रंग भरणी, सुमधुर गीत पुष्प वाहते मी बुद्ध आणि भीमाच्या चरणी. पूजने को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं. अरे दुनिया में तो गांव बहुत है, महू के जैसा गाव नहीं. हा शेर लोककवी वामनदादा कर्डक यांनी सुरुवातीच्या दोन लाईन्स लिहित आहेत आणि त्यानंतरच्या पुढच्या ज्या दोन लाईन्स आहेत त्या भारताचे ख्यातनाम कवी व गायक मनोज राजाजी गोसावी काय लिहितात ऐका. पूजने को तो पाँव बहुत है मगर गौतम जैसे पाँव नहीं, दुनिया में तो गांव बहुत है मगर महू के जैसा गांव नहीं. अरे छाव तो हमने बहुत देखी, छाव तो हमने बहुत देखी मगर पीपल जैसी छाव नहीं. अरे दुनिया में तो राव बहुत है मगर मेरे भीम के जैसा कोई राव नहीं, मेरे भीम के जैसा कोई राव नहीं.
मेरे भीम के जैसा कोई नहीं. भैया थोड़ा गेन बढ़ा के दो.
सुवर्णा सागर कांबळे यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आहे. जय भीम. आणि मायमाऊल्यांनो, बांधवांनो, मी गात असताना शेर गायल्याच्या नंतर आवडला तर मला निश्चितच टाळ्या वाजवून प्रतिसाद द्या, प्रेरणा द्या, आशीर्वाद द्या. मला त्याची जास्त गरज आहे आणि मला बरं वाटेल. आणि या भारताचे ख्यातनाम गायक आदरणीय अशोकजी निकाळजे व त्यांच्या पार्टीला सुद्धा माझ्याकडून क्रांतिकारी जय भीम. आणि लागलीच वंदन गीताला सुरुवात करते. हृदयात समता ममता कोरणारा बुद्ध आहे. अमनजी आढाव मुंबईवरून लिहितात, त्या महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी व गायक. हृदयात समता ममता कोरणारा बुद्ध आहे, मानवता या मातीत पेरणारा बुद्ध आहे. मग भजतो कशाला अमन दगड आणि धोंडे, मग भजतो कशाला अमन दगड आणि धोंडे, कारण जगाला संकटातून तारणारा बुद्ध आहे, तारणारा बुद्ध आहे.
या जगाला संकटातून तारणारा बुद्ध आहे.
आणि म्हणून तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा. क्या बात है. अजय दादा साळुंके विद्या विहार मुंबई यांच्याकडून शंभर रुपयाचे भेट आहे. काय म्हणायचं आहे का? तुझ प्रथम, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा. पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा. पहा, पहिले वंदन तथागताच्या चरणी ठेवते आहे. तुझ प्रथम हे नमन गौतमा, पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा, पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा. वा वा. तुझ तुझं प्रथम हे नमन गौतमा, का वंदन करायचंय आम्हाला? पंचशील त्रिशरण, पंचशील त्रिशरण आणि नादे ध्वनी, पंचशील त्रिशरण आणि नादे ध्वनी, बोधिसत्व बा भीमाच्या आचाराला वंदन माझे. आदरणीय कमलेशजी पाटील या भारताचे ख्यातनाम कवी वर्ध्यावरून काय लिहितात आहे का? बोधिसत्व बा भीमाच्या आचाराला वंदन माझे, सम्राट अशोकाच्या धम्म प्रचाराला वंदन माझे. मंदिरात ठेवले नाही कधी पाऊल ज्यांनी पाटील, मंदिरात ठेवले नाही कधी ज्यांनी पाऊल पाटील, अशा त्या तथागताच्या विचाराला वंदन माझे, विचाराला वंदन माझे.
पंचशील त्रिचरण आणि नादे ध्वनी, पंचशील त्रिचरण आणि नादे ध्वनी,
आणि बांधवानो, वंदन गीत गाते, वंदन हे वंदनासारखंच झालं पाहिजे. काही लोकांना बोर होतं, परंतु आमचे सुद्धा काही रूल्स आहेत, त्यानुसार आम्हाला चालावं लागतं. त्याशिवाय आम्हा कलावंतांचा सुद्धा मूड नाही बनत बरं. त्यामुळे तुमच्या साथीची जास्त गरज आहे. त्रिशरण पंचशील आणि नादे ध्वनी,
आणि नादे ध्वनी, पंचशील त्रिचरण आणि नादे ध्वनी,
तूच झालास धरणीचा कंठमणी,
झाला कंठमणी, तूच झाला आमचा कंठमणी.
हर्षली वैशाखी पौर्णिमा, हर्षली वैशाखी पौर्णिमा. तुझ प्रथम, तुझ प्रथम, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा.
तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा.
आदरणीय सचिन दादा ओहम, संपर्क प्रमुख भारतीय बौद्ध महासभा जामगाव यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आहे. हॅलो, तुला छप्पनला भीमामध्ये पाहिले, तुला छप्पनला भीमामध्ये पाहिले, तुला छप्पनला भीमामध्ये पाहिले. माय माऊल्यानो बांधवानो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला आम्हाला बुद्धांच्या ओटीमध्ये टाकलेलं आहे. काय लिहितात कवी? तुला छप्पनला भीमामध्ये पाहिले,
पाहिले
त्या क्षणी माझे जीवन तुला वाहिले, शांती लाभे, शांती लाभे तुझ्या आश्रमा, शांती लाभे तुझ्या आश्रमा. बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा आणि विश्वभूषण समजतात रामजीचा भिवा. अरे ज्या बुद्धाने दिली आम्हा शांतीची हवा, तोची बुद्ध आता या जगाला हवा, या जगाला हवा. तुला छप्पनला भीमामध्ये पाहिले,
पाहिले
त्या क्षणी माझे जीवन तुला वाहिले,
जीवन तुला
शांती लाभे, शांती लाभे तुझ्या आश्रमा, शांती लाभे तुझ्या आश्रमा. तुझ प्रथम, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन.
गौतमा,
आणि या वंदन गीताचा शेवट करते. या गीताचे कवी, या भारताचे ख्यातनाम कवी व गायक आदरणीय कालकथित प्रतापसिंग दादा बोदडे काय लिहितात ऐका. त्या प्रतापसिंगचा गायनाचा जथा, त्या प्रताप सिंगाचा गायनाचा जथा झाले ना चालले तर मात्र रांगत जाईल मी. मनोज राजाजी गोसावी लिहितात. काकाजी, आमचे भीमराव कांबळे काका, सगळे कार्यकर्ते जरा इकडे समोर येऊन बसले तर मला बरं वाटेल, म्हणजे मला दिसाल तुम्ही बोलायला. खूप साईडला जाऊन बसले तुम्ही. अनुज रोकडे, युवा सचिव आर पी I यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. जय भीम. पुणे जिल्हा कला विकास संघ हार्मोनियम वादक आदरणीय माझे बांधव रुपेश भाऊ मोरे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. काय म्हणणं आहे त्यांचं सुद्धा? झाले ना चालणे तर मात्र रांगत जाईल मी, ठाई ठाई मनुवादाला मात्र टांगत जाईल मी. मनोज राजा अडवू दे संकटांना रस्ता पण, मनोज राजा अडवू दे संकटांना रस्ता पण, विचारधारा भीमरावाची मात्र सांगत जाईल मी, सांगत जाईल मी. त्या प्रताप सिंगाचा गायनाचा जथा, तुझी जीवन कथा, तुझ्या चरणात होऊन जमा, तुझ्या चरणात होऊन जमा. तुझ प्रथम तुझ प्रथम हे नमन गौतमा. माय मावल्यानो, सगळ्यांचे दोन हात वर झाले पाहिजे आणि बसल्या ठिकाणाहून आम्हाला तथागतांना वंदन करायचं. चला, दोन हात आहे की नाही सगळ्यांना? माय मावल्यांनो, बांधवांनो, तुम्हाला सुद्धा दोन हात वर झाले पाहिजे. जयंती अशी जल्लोषामध्ये साजरी झाली पाहिजे हो. आजूबाजूच्या चार गावांना कळलं पाहिजे की या ठिकाणी जयंती साजरी होते वा. चला, तुझ प्रथम हे नमन गौतमा. बाकीच्या महिलांना काय झालं, नाचून थकले की काय? सगळ्यांनी बांधवांना सुद्धा विनंती आहे, बाबासाहेबांची शपथ आहे बरं सगळ्यांना, हात वर झाले पाहिजे. कार्यकर्ते सुद्धा सगळे सगळे कार्यकर्ते. दादा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, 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 तुझ प्रथम हे नमन पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा, पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा, तुझं प्रथम हे नमन गौतमा, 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 तुझं प्रथम हे नमन गौतमा.